PunToon Kids.
खरी दोस्ती. ही कहाणी आहे नटखट गट्टूची आणि त्याची बहीण चिंकीची. एक दिवस Gattu आणि चिंकी आपल्या घराच्या बागेत खेळत होते आणि तेव्हा त्यांना एका कुत्र्याच्या भुंकण्याचे आवाज आले. सुरुवातीला तर त्यांनी त्यावर लक्ष नाही दिलं आणि जेव्हा कुत्र्याने भुंकणं कमी नाही केलं, चिंकी गेटजवळ बघायला गेली की याचं कारण काय आहे.
का भुंकतोस? काय झालंय?
मला वाटतं हा असं नाही ऐकणार. याला तर मीच दाखवतो.
थांब Gattu, असं मुक्या आणि असह्य प्राण्यांना मारणं चुकीचं आहे. चल, याला आतमध्ये घेऊन जाऊया.
चिंकी प्रेमाने त्याला घराच्या आत घेऊन गेली. त्याचा घाव साफ केला, त्याची मलमपट्टी केली, पाणी पाजलं आणि खूप सारं लाड केलं.
आता तू एकदम ठीक होशील आणि आजपासून आमच्या सोबतच राहशील. अरे, पण आम्ही तुला कोणत्या नावाने हाक मारू? हम्म, मोती. मोती कसं वाटेल? हा, आजपासून आम्ही सगळे तुला मोती आवाज देऊ.
हा आपल्या सोबत नाही राहू शकत. शी, किती घाणेरडा आहे हा.
Gattu,
नटखट गट्टूला ही गोष्ट चांगली नाही वाटली. भला कोणी घाण प्राण्याला कसं काय एवढं लाड करू शकतो? फक्त हाच विचार गट्टूच्या मनामध्ये चालत होता.
काही झालं तरी मी या कुत्र्याला पळवल्याशिवाय श्वास घेणार नाही.
चिंकीला मोतीशी एवढं प्रेम करत बघून गट्टूचा द्वेषाने अतिशय वाईट हाल झाले. परंतु नटखट Gattu अजिबात थांबणार नव्हता. मोती घरातून पळून जावा म्हणून गट्टूने राक्षसी प्रवृत्ती सुरू केली.
आत्ता गंमत दाखवतो बच्चू.
जेव्हा जेव्हा Gattu मोतीला त्रास देण्याचा विचार करायचा तेव्हा तेव्हा चिंकी येऊन त्याला वाचवायची.
चल मोती, संध्याकाळ झालीये, आता तू पण थोडा आराम कर.
मोतीला बाहेर बांधलेलं बघून गट्टूला एक युक्ती सुचली.
आज मी तुला अशा जागेवर सोडून येईन की जिथून तू परत येऊच शकणार नाहीस.
मोती! Gattu, तू मोतीला कुठे पाहिलंस? तो माहित नाही कुठे निघून गेला.
नाही, नाहीतर मी तर झोपलो होतो.
चिंकी रडून रडून एकदम बेहाल झाली होती. गट्टूला चिंकीसाठी खूप दया येत होती, पण तो खुश होता कारण मोती निघून गेला होता.
रडू नको चिंकी, कदाचित मोती स्वतःच कुठेतरी निघून गेला असेल.
तो माझा बेस्ट फ्रेंड होता.
आणि मग त्याच रात्री घरामध्ये एक चोर घुसला. वाचवा, वाचवा, कोणी मला वाचवा, वाचवा.
अरे, हा कसला आवाज आहे?
मला वाटतं मदतीसाठी कोणीतरी बाहेर हाक मारतोय.
Gattu, Gattu, उठ. मी आत्ताच मोतीचा आवाज ऐकला.
झोप ग, मोती नाही येणार.
बरं चल, जाऊन बघूया.
वाचवा मला, या कुत्र्यापासून वाचवा मला.
सोड त्याला मोती, पण याने कधी कोणाचं नुकसान नाही केलं.
आ!
मग कोण आहेस तू?
तेव्हा गट्टूचं लक्ष त्याच्या सायकलवर पडली, जी जमिनीवर पडली होती.
मी सांगतो, हा एक चोर आहे जो माझी सायकल चोरायला आला होता. काय खरं बोलतोय ना? तू चोर नाहीयेस?
आता मी मोतीला पुन्हा तुझ्यावर अटॅक करायला सांगू, त्याच्या आधी निघून जा इथून.
मला माफ कर चिंकी.
तू का माफी मागतोस?
ते याकरता की मला याचं घरात राहणं अजिबात आवडत नव्हतं, म्हणून मीच मोतीला घरापासनं दूर जंगलात सोडून आलो. पण हा परत कसा काय आला?
हीच तर खास बात आहे यांची. हे ज्यांना आपला मित्र बनवून घेतात मग त्यांचा साथ कधीच सोडत नाहीत. जेव्हा तू मोतीला जंगलात सोडून आलास तेव्हा तो स्वतः घरी आला आणि जेव्हा त्यांनी चोराला घरात शिरताना बघितलं मग त्याच्यावर अटॅक केला.
बरोबर बोललीस चिंकी. आपण सगळ्यांनीच या मुक्या प्राण्यांकडून शिकायला हवं की खरी मैत्री कशाला म्हणतात.
आणि ह्या प्रकारे गट्टूला आपल्या चुकीचा पश्चाताप झाला. त्या दिवसापासून गट्टू आणि मोतीमध्ये खूप चांगली मैत्री झाली.
गट्टू तर शिकला, आता आहे तुमची वेळ.